या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप करून लोकांना खोटं सांगायचं. मी आमदार झालो तर मी काय करेल हे सांगायला पाहिजे. त्याच्याऐवजी नुसतं स्वाभिमान, नुसतं काय निष्ठा, गद्दार, गद्दार कोणाला म्हणतात? मला हे सांगायचे, माझी गद्दारी असेल ना तर माझी गद्दारी या मतदारसंघातल्या माझ्या शेतकऱ्याच्या पाण्यासाठी गद्दारी आहे. याला गद्दारी नाही म्हणता येणार. एका माणसाने निर्णय घेतला तर गोष्ट वेगळी, पण पक्षातल्या सगळ्या आमदारांनी एकत्र बसून एकत्र निर्णय घेतला आणि त्याच्यामधून आम्ही सरकारमध्ये सहभागी झालो आणि करोडो रुपये आपल्याला विकासासाठी जर आपल्याला त्या ठिकाणी दिले तर ही गोष्ट तुम्ही समजून घ्यायला पाहिजे.